नाही, मुळात यांचं संविधान प्रेम किती बेगडी आहे ते या लोकसभेच्या इलेक्शन्स नंतर ते सिद्ध झालेलं आहे. म्हणजे लोकसभेत जाण्यापूर पुरतं तुम्हाला संविधान धोक्यात आहे एवढंच तुम्हाला नेरेटिव्ह सेट करायचं होतं. स संसदेत गेल्यानंतर तुम्ही त्या संविधानाचं साधा स पण उच्चार करून काढलेला नाही आणि म्हणून लोकांच्या अनुसूचित जातीचा जो भ्रमनिरास झालेला आहे की यांना संविधानाशी काही घेणं देणं नाही आणि तेच आता मुस्लिम लोकांचाही भ्रमनिरास झालेला आहे आणि म्हणून आता तो महाराष्ट्रामध्ये मला वाटतं लोकांना सोडा, ज्यांना हा ज्यांनी हा नेरेटिव्ह सेट केला होता त्यांना देखील संविधान खतऱ्यात आहे हे बोलायला त्यांना लाजा वाटतील. अशा पद्धतीने यांचं काम झालेलं आहे आणि म्हणून एकही नेता संविधान धोक्यात आहे म्हणून एकही नेता आता मतं मागताना दिसत नाही. जर संविधान धोक्यात आहे मग एवढ्या महिन्यामध्ये तुम्ही संविधानाच्या बचावासाठी काय केलं? तुम्ही क्रिमिनल अनुसूचित जातीचा, तर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीचं स्कॉलरशिप हे वळवलं जात आहे तरी देखील एकही एम व्ही एचा नेता सभागृहात उठून उभा राहून बोलत नाही की अनुसूचित जातीचं स्कॉलरशिप हे इतर डिपार्टमेंटकडे वळवलं गेलं आहे, त्याच्यासाठी एकही व्यक्ती बोलत नाही. फॉरेन स्कॉलरशिप्स मागच्या कित्येक वर्षापासून बंद आहे, ते संसदेत कोणीही त्याच्यावर आवाज उठवायला तयार नाही आणि म्हणून यांना संविधानाशी काही देणं घेणं नाही आणि म्हणून आम्हा लोकांना सम लोकांसमोर येऊन हे सांगावं आता भाग पाडणार आहे की संविधानाचा खतरा दाखवून यांनी केवळ यांची सीटा वाढवण्याचं काम केलंय, त्यांना काही प्रतिनिधित्व या लोकांना द्यायचं नाही.